नमस्कार, आकाश न्यूजच्या मराठी बातमीपत्रात मी निषाद लांजेवार आपलं सर्वांचे स्वागत करीत आहे. आषाढी एकादशी निमित्त आयोजित दिंडीत विठ्ठल नामात रंगले विद्यार्थी, विद्यार्थिनी फुगड्यात तर विद्यार्थी रंगले भजनात. कोंडा येथील गांधी विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालयाचे आयोजन. रंगबिरंगी वेशभूषा परिधान करून विद्यार्थिनी फुगड्या खेळत तर विद्यार्थी हातात टाळ मृदंग घेऊन भक्तिरंगात रंगले आणि अख्खा गाव पांडुरंगाच्या भक्तीत रममाण झाले. प्रसंग होता तो म्हणजे आषाढी एकादशी निमित्त काढलेल्या दिंडीचे. पवनी तालुक्यातील कोंडा येथील गांधी विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालयाने आषाढी एकादशी निमित्त भव्य दिंडीचे आयोजन केले होते. संपूर्ण महाराष्ट्रात साजरा होत असलेल्या आषाढी एकादशीच्या निमित्तानं दरवर्षीप्रमाणे यंदाही गांधी विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालय कोंड्याच्या वतीनं दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्मिणीच्या आणि वारकऱ्यांच्या वेशभूषा धारण केल्या होत्या. प्राचार्य दिलीप पवार यांच्या अध्यक्षतेखाली दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. प्राचार्यांनी दिंडीचे व ग्रंथपूजन करून कोंडा गावातून दिंडीची मिरवणूक करण्यात आली. यावेळी विद्यार्थी तसेच शिक्षक, कोंडा गावातील नागरिक विठ्ठलमय वातावरणात रमून गेले होते. दिंडी आयोजनात प्राध्यापक पटले, राम भोपे, चाचेरे, सलामे, पेंदाम, प्राध्यापक शंभरकर, प्राध्यापक टिप्पावार, प्राध्यापक भुसारी, प्राध्यापक लांजेवार, प्राध्यापक समर्थ, प्राध्यापक शेंडे, प्राध्यापक कांबळे यांच्यासह अनेक शिक्षकांनी कार्यक्रमाच्या यशस्वीकरता सहकार्य केले.
दिवशी, मंगलमय दिवशी, आषाढी एकादशीच्या दिवशी मोठ्या भक्तिभावाने या ठिकाणी जात असतात. आपल्याही गांधी विद्यालयाच्या वतीने आमचे चिमुकले वारकरीच्या वेशभूषेमध्ये.